सर्वांना एकच साईज.
नाही, याला पण एकच आहे.
हा, सर्वांना एकच साईज.
चला हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल व्हिडिओ नाही आला, बऱ्याच त्यांनी वाट बघितली आणि करमत नाही असंही कमेंट केलं. तर काल ना माझे खूप चेहरा तोंडामध्ये उष्णता वाढते, बऱ्याच त्यांना माहीत आहे. आणि खूप लेक्चर खाल्ले, तुम्हाला सांगेलच पुढे. आणि आता मी ना लिक्विड लावून बोलते, डॉक्टरकडे पण गेले होते, इंजेक्शन वगैरे पण घेऊन आले थंडाईचं. आणि आता आहे ना सईची काल खरेदी केली आम्ही, तर बुक ना पहिलेच घेतले होते. काल ड्रेस शूज वगैरे घेऊन आलो. म्हटलं तर मंडेपासून ती शाळेचा युनिफॉर्म वगैरे घालून जाईल. म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि आता बहुत भरपूर पहिल्या आणि आत्तामध्ये शिक्षणाला खूपच फरक पडला आहे, भरपूर खर्च, भरपूर वह्या पुस्तकं. तर मी सईचे पुस्तक दाखवले ना सगळे. पहिल्या अंगणवाडी पहिली कशी असायची, दोन तीन पुस्तकं असायची, शाळेत जायचं. पण आता तसं नाही राहिलं, शिक्षण बदललं, सगळंच बदललं. शाळा सईच्या पुस्तकांची प्राइस तीन हजार आठशे रुपये पुस्तकांची प्राइस आहे सईच्याच. आणि नर्सरीलाच टाकलेले आहे सईला तरी पण. आणि शाळेची फी पण सत्तावीस हजार रुपये, युनिफॉर्म वगैरे सगळं काही वेगळं. आता भरपूर काही खर्च झाला. आणि ना तिला आहे ना म्हणजे इंग्लिश मिडियमच्या स्कूलमध्ये टाकले. आणि मुलांना कसं बेसिकपासून चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे. आणि कोणत्या पण शाळेत टाका, पण मुलांनी केला पाहिजे अभ्यास, नाहीतर कोण म्हणजे मराठी मीडियमचाही मुलगा डॉक्टर इंजिनियर काही ना तर काही ना काही होतच असतो. पण आता इकडे नान शू शू सगळे काही एकाच शाळेमध्ये होते, तर मग सईला पण तिथेच टाकलेलं आहे. म्हणजे चला सईला बेसिकपासून सगळं काही आलं पाहिजे. आता सगळं काही इंग्लिश बोलण्याचा जमाना आलाय. आणि मस्तपैकी जाते, अभ्यास करते. तुम्हाला पुढे दिसेल व्हिडिओमध्ये. आल्या आल्या शाळेतून येते, मला टीचरने होमवर्क दिलाय, मम्मी काही ना काही करत असते वहीवरती. म्हटले चल तू काही ना काही कर, म्हणजे हाताचं वळण पण बसतं. जास्त काही म्हणजे व्यवस्थित लिहित नाही, म्हणजे आता पहिल्यांदा पेन्सिल पकडली, कारण पहिली मी तिचा कधीच अभ्यास घेतला. म्हणजे तुझे खेळण्याचे दिवस आहे, तू मस्तपैकी एन्जॉय कर, खेळ. तर आता होमवर्क देतात, मग ते शाळेत स्कूलमधून आल्यावर तीच मला म्हणते मम्मा चल माझा अभ्यास करायचा आहे. म्हटले चल मस्तपैकी आनंदाने जाते शाळेत. चला आता आपल्या विषयाकडे वळूया. आणि बऱ्याच त्यांनी काल कमेंट केलं की तुझं शिक्षण काय, मिस्टरांचं शिक्षण काय. माझं शिक्षण एस वाय बी कॉम झालेलं आहे आणि टी वायला ॲडमिशन घ्यायचं, माझं लग्न झालं. आणि सई म्हणजे मी प्रेग्नेंट राहिले तर मला काही कॉलेजला ॲडमिशन घेता नाही आलं, कारण मी कुंदेवाडीवरून सिन्नरला प्रेग्नेंट असताना अपडाऊन नव्हते करू शकत त्यामुळे. आणि आता नंतर सई लहान होती, काही ना काही असायचं. आता मी ॲडमिशन घेणार आहे टी वाय बी कॉमला. आणि मिस्टरांचं म्हणजे डिग्री म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे बी कॉममधूनच, आणि त्यांनी I T I वगैरे त्यानंतर केला आणि ते आता कंपनीमध्ये जॉब करतात अकाउंटंटमधून. आणि चला आता आपल्या सईची आता सुरुवात झालेली आहे. तर म्हटलं चला तुमच्या तुमच्यासोबत पण शेअर करू हे आर्ट फेस्टिवल. छान आहे, मी सगळं काही बघितलं आणि म्हटले चला लहान मुलं काहीतरी शिकतील आणि सईला पण आवडलं. हे बघा, हे आर्ट फेस्टिवल आहे. आता ओपन करून ते दाखवत नाही. प्ले चिक्कन माती असते ना ती रंगीबेरंगी ती आहे. ह्याच्यात इरेझर, रबर, फेविकॉल वगैरे जे वर्षभर शाळेत म्हणजे एकदा फी भरली, एकदा खर्च केला की पुन्हा खर्च करायची गरज नाही. तर त्यांनी किती दोन इरेझर दिले मोठे मोठे, शॉर्पनर दिलेले दोन, आणि हे आर्ट फेस्टिवलसाठी लागतं ना फेविकॉल ते पण दिलेले, सगळं काही दिलेले आहे त्यांनी. म्हणजे आपल्या वर्षभर बाहेरून पण काही जास्त आणायची गरज पडत नाही आणि एकदा खर्च केल्या पुन्हा काही वर्षभर टेन्शन राहत नाही. हे दोन बेल्ट घेऊन आले मी काल तिला, सॉक्स आणि तिचा ड्रेस हा, तरी पण स्पोर्ट्सचा ड्रेस बाकी आहे अजून एक, तो काही आलेला नव्हता. आणि हा तिचा स्कूलचा ड्रेस, तर तो येणार आहे दहा पंधरा दिवसांनी, तर मग तेव्हा तो पण घ्यावा लागेल. आपले सई मॅडमचे शूज, ब्लॅक कलरचे शूज आहेत स्कूलला, शूज घेऊन आले. हे बघा रंगपेटी वगैरे सगळे काय ना म्हणजे शाळेमध्येच भेटतं. म्हणजे आपल्या पुस्तकांची फी सांगितली तीन हजार आठशे मध्ये सगळं काही भेटून जातं. तर हे खडू रंगीबेरंगी आपले, आणि यामध्ये ना तर हे आहे पेपर, म्हणजे काय बनवायचं असलं वगैरे, पोरांचं भरपूर काय असतं याच्यामध्ये, ॲपल वगैरे, बी सी डी, हे रंगांची ओळख वगैरे सगळं काय आहे यामध्ये पण. आणि याच्यामध्ये या बुकमध्ये पण आहे ना चित्र रंगवायचे, ते चित्र वगैरे आहे, ड्रॉइंग बुक आहे. आणि हे बघा आता ही नर्सरी शिकून एवढा अभ्यास करणार आहे. हेच बघून म्हटले मी बालवाडीला जात होते तेव्हा काय पाटी पेन्सिल एखादी वही, वही तर मोठ्या गटात गेल्यापासून. आणि हे बघा सईचे सगळे काय वेगवेगळे छान आहे, पण लहान मुलांना आवडीने अभ्यास करतील. हे बघा तर हे दहा आहे आणि हे दोन, एक स्टोरी बुक, हे स्टोरी बुक आहे, हे लिली प्रुसिम काय जनरल एव्हन्सी नर्सरी.
चला, मुलांचा बेसिक पक्का झाला हेच महत्त्वाचं आपलं. पेन्सिल वगैरे पण ह्याच्यामध्ये ना पेन्सिल बॉक्स पण दिलेले आहे, शॉर्पनर पण आहे, त्याच्यात पण इरेजर भेटतं. एवढं काय आपली सईची खरेदी. तर हे बघा आपले सगळ्या सईचे पुस्तकं वगैरे, म्हणजे आप आपल्या काळात किंवा माझ्या काळात तर एवढे सगळे नव्हते. नर्सरी म्हणजे तर छोटा गट बालवाडीचा, तर म्हणून बाकी आता काय आता सगळं काही बदललेलं आहे. शाळेसाठी खूप जास्त खर्च पण लागतो, पण मुलां मुलांचं मुलांना शिक्षण पण एकदम व्यवस्थित भेटतं. C B S E pattern आहे तिथे पण. आणि हे बघा आपली सई मस्त पेन्सिल पण धरता येत नव्हते, आता मस्त बॉक्समध्ये लिहायचं शिकली आहे. तर तिला एक दोन दिवस आहे ना फक्त पेन्सिल घे, तुला जे करता येईल ते कर, मस्त चिरखुड्या वगैरे ओढायची ना, आता मस्त बॉक्समध्ये लिहिते, कारण स्कूलमध्ये पण करून घेतात. तर पहिले तर एक दोन पेज तिने ना स्कूलमध्ये केले आणि टीचर पण एकदम प्रेमाने सांगतात. तर चला हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि तिची पप्पाच जातात तिला आतमध्ये सोडायला, कारण मी मला पाहिलं का खूप जास्त नाटकं करते आणि आता मस्त बसते. तर इथे मी पण होते त्या दिवशी, नाही तर पहिले सई आत्ताच शाळेतून आलेली आहे. कोणी दिली इडली?
मामीने.
हम्म. आज मामा मामी सईला गेले होते शाळेत घ्यायला आणि मम्मीने ना घरी इडली केली आणि पाठवून दिली डब्यामध्ये. आणि सई आल्या आल्या लगेच जेवायला बसली. मग इडली खायची, अशी भाजी पोळी असते तर बसली असती. हा भामटी. <laughs> आज कसं काय शिकवलं? जेवण आहे का? टीचरने काय शिकवलं?
A B C D A B C D
हा पुढं
A B C D
असं शिकवलं का? तुमचे टीचर नव्हते आज ना?
I दुसरं चक्क देऊन आले.
येतील उद्या, येतील तुमचे टीचर. तुला मैत्रीण झाली का? काय नाव आहे फ्रेंडचं तुझ्या?
दिया.
दिया. दिया नाव आहे का? आता उद्या स्कूल आणि मग सॅटर्डेला सुट्टी.
सप्लाय करा, लाईक करा, चला लाईक करा.
हा आता मी जेवण करते.
आता आम्ही जेवण करतो.
बाय बाय,
नंतर तर पाहू, नंतर भेटू.
नंतर भेटू. हा बाय.
बाय बाय.
चला मी चालली आहे मस्त आता. मी मस्त तयार झाली आणि चालली आहे लग्नाला. खूप जास्त सई पण तयार झाली आहे. आई मामा पण गेलेले आहे.
आणि तुझी शकते Same to same.
चला तुम्ही पण. आम्ही जवळ काय आहे? हो <laughs> चला.
मी सारी खोल बॅग चॉकलेटी माझी चॉकलेटी कुठे गेली?
ग्रीन ग्रीन ग्रीन
तिची ग्रीन माझी चॉकलेटी.
नाही, तुझी पण ग्रीन आहे.
ए सोना.
<laughs> चला तर आम्ही आता लग्नाला चाललो आहे. तर मी म्हणजे आम्ही कुंदेवाडीला राहतो ना, तर आमच्या घरासमोरच तर मग गोळीसरच आहे. तर माझ्या ननंदबाईच, तर नाथाने ननंदबाईच लागतात. तर त्यांचं लग्न होतं. आई त्या लवकर गेलेले होते, आई आणि मामा. आणि नंतर माझं आवरल्यानंतर आम्ही गेलो लग्नाला सगळे काही. आणि छान मस्त प्री वेडिंग होती. सौरभ भाऊची जिथे झाली ना तिथेच. आणि ते सॉन्ग होतं, त्या सॉन्गला कॉपीराईट येऊ शकलं असतं, त्यामुळे मग मी काही सगळं म्यूट केलेलं आहे. खूप छान मस्त प्री वेडिंग होती. सगळे असे एक म्हणजे एक नजरेने सगळे काही बघत होते. आणि लग्न पण खूप छान मस्त झालं आणि भरपूर गर्दी होती. आणि मला जास्त काही शूट घेता नाही आलं, कारण लग्न लागल्यानंतर लग्न लागल्यानंतर आहे ना, लग्न लागलं, प्री वेडिंग वगैरे बघून झाली आणि त्यानंतर जोरदार पाऊस सुरू झाला. म्हणतात ना लग्नामध्ये थोडाफार पाऊस येणं पण चांगलं असतं, देवाची साक्ष असते. आणि इकडे बघा मस्त एंट्री पण झाली, जशी सौरभ भाऊची झाली ना त्याच पद्धतीने झाली ही एंट्री पण. खूप छान मस्त लग्न झालं. नवरीबाई पण खूप छान दिसत होत्या. आणि इकडे सगळेजण लग्नाला आले होते, पण जास्त कोणाची भेट झालीच नाही, कारण लग्न लागलं आणि पाऊस चालू झाला. सगळे इकडे तिकडे, काही घरी निघून गेले, काही कुठे हॉल, म्हणजे तिथे एक दोन हॉल आहे ना, तर म्हणजे असे पत्र्याचं सेड वगैरे, तर तिथे काही कुठे काही कुठे, कोणाचीच भेट नाही, सगळेजण आलेले होते. तर हे बघा मस्त असं आतिषबाजी झाली फटाक्यांची. तर परत मला माझ्या जाऊबाई भेटल्या आणि त्यानंतर मग आम्ही म्हटलो की आता पाऊस चालू झाला आहे, थोड्या वेळ इथे थांबू. हे बघा सगळेजण इकडे ना जेवणाच्या हॉलमध्ये होते. नवरदेव नवरी त्या साईडला एक हॉल आहे तिथे होते, तिथे त्यांचा फोटोशूट चालू होतं. काही तिकडे काही इकडे. माझ्या ननंदबाई भाऊ, तर ह्या ना माझ्या सासू.
आता आणि हॅलो मम्मीचा कॉल अजीबीला चक्का बसलाय. मम्मा बनायशी बोलते नहीं येते, मम्मी ही लोग करती. आणि आणि धन्यवाद होणार ॲक्च्युली.
<laughs> आईस्क्रीम घेऊन आले का? मला बोलता नाही ते, तू व्हिडिओ करते का? काय काय आणलं दाखव.
जाली
हा
जाली
हा
जाली
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी बघ, माझ्यासाठी आहे, माझ्यासाठी.
हम्म.
माझ्या मम्मीच्या कानात खोलणे आला,
<laughs>
त्याला ना इल्लू बनवलं मी.
चला, हा व्हिडिओ आपण दुसऱ्या दिवशीचा आहे, कारण एक दोन दिवस थोडं थोडं शूट केलं आणि तुमच्यासोबत शेअर केलं. पोस्ट ऑफिसमध्ये मी काय कुरिअर देण्यासाठी गेलेली होती आणि आता सईचे पप्पा आहे ना मग सईला घेऊन आले, तर त्यांना पण सुट्टी होती. आणि आज माझ्या पुतण्याने ना कंपनी टाकली होती टिश्यू पेपरांची, तर तिकडे उद्घाटनाला. चला आता सईला शाळेतून आणले, आता मी पण छान मस्त रेडी झाले आहे, साडी घातलेली आहे. मी चालली आहे कार्यक्रमाला. कुठे चालली आहे तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
काय काय
नाही, तो आजीपाशी खेळणार आहे.
नाही नाही.
हे बघा सई, बघा आमच्या मागे लागते छोट्या मुलीवाणी. तर मी तिथे गेले ना, मला उशीर झाला होता सईला घेऊन यायला पोस्ट ऑफिसमध्ये, त्यामुळे ना म्हणजे रिबीन वगैरे कट पूजा वगैरे झालेली होती. मग थोड्या वेळ इथे बसले आणि सगळ्यांसाठी मस्त नाश्ता के आणलेला होता त्यांनी, मोतीचूरचे लाडू आणि फरसाण. इथे छान मस्त रांगोळी काढली. हे बघा, हे आहे मशीन टिश्यू पेपर बनवायचं, तर लोणारवाडीच्या रस्त्यालाच टाकलेली त्यांनी कंपनी ही. तर छान आहे, मस्त आहे, मोठी पण आहे. आणि या साईडला टिश्यू पेपर पण ठेवलेले होते आणि सगळे काय माझ्या जाऊबाई त्या सगळे काय पण आलेल्या होत्या. म्हणजे आता ज्याला जसं जमेल तसं येत होतं. आणि नंतर आहे ना माझ्या जाऊबाईंच्या माहेरी पण घरभरणी होती, तिकडे पण मी गेली होती. तर तिथलं काही जास्त शूट नाही घेतलेलं. आणि इकडे सत्यनारायणाची पूजा पण केली होती, तिथे पण सगळेजण प्रसाद वगैरे घेतला, सगळेजण घेत होते. सगळ्यांच्या गप्पा वगैरे एकत्र आली की सगळ्यांच्या गप्पा होतातच. आणि मोठं सेड आहे असं पत्र्याचं आणि मग ते मशीन वगैरे आहे. माझ्या लोणारवाडीच्या मावशीचं घर आहे ना, त्याचंच थोडंसं म्हणजे रस्त्यालाच आहे हे, आणि मावशीचं घर आतमध्ये. आता मावशीच्या घरी पण दिंडी येणार आहे, तर तेव्हा तुम्हाला पुन्हा दाखवेल मी. मिस्टर आणि भाऊन ते पण होते. ती गौरी माझी पुतणी तुम्हाला हाय करते. आणि त्यात आम्ही घरभरणीच्या ठिकाणी आलो ना, तर हे बघा पूजा वगैरे मांडलेली होती आणि तिकडे ना सगळे पाहुणे होते वगैरे, तर जास्त काही शूट केले नाही. ह्या माझ्या आहे जाऊबाई, त्यांचे माहेरी होतं हे घरभरणीचा कार्यक्रम.
त्यानंतर सासूबाईंच्या घरी आले. इथे ना मांजर ना पिल्लं झाली होती, किती क्यूट आहे ना छोटी छोटी मांजर छ तीन. तर मस्त नव्या शोकेशमध्ये बसवले होतं. त्यानंतर मग घरी आलो, थोडा आराम केला, पुन्हा गावामध्ये गेलो कारण सईला ड्रेस घ्यायचा होता. तुम्हाला
आता हा घागरा रंग घ्यायचा
चोवीस देऊ का मोबाईल दोन
चोवीस द्या, चोवीस चोवीस. हो पायापर्यंत हा हा भाग
दीदी. हा, ओके.
हा व्यवस्थित आहे.
चोवीस
बहुत बड़ी हो रही है बहन ये.
ट्राय करून पाहा ना,
पाहू कसे आपण घालून बघायचं का?
सही है.
घालून पाहू एकदा. थांब,
हा काही होत नाही, तू छोटी घाल ना. ए कोपऱ्यात
सई ड्रेसच घालायला तयार नव्हते, तिथे ट्रायल रूम पण नव्हता ना, मग तिने ड्रेसवर ड्रेस घातली घातला पण ड्रेस अजिबात काढला नाही. आणि शाळेचा ड्रेस
ना, सर्वांना एकच आहे.
नाही, याला पण
दाखव.
हा, सर्वांना एकच आहे.
एकच आहे.
लायक्रा कॉटन आहे ना, फ्लेक्झिबल राहतो.
छान दिसते बसलं व्यवस्थित.
ए रख दे हो.
हा ओके चला.
अरे वही बोले
सॉक्स घ्या ना,
चल उतारो ये.
सॉक्स घे.
एक बेड पण दे.
सगळ्यांना सांग ना मी शाळेचा स्कूलचा युनिफॉर्म घ्यायला आले सांग. हां आणि आता उडी मारली.
आता काय राहिलं घ्यायचं?
शूज
शूज.
असं बसल.
एक
हा छोटा आहे ना.
एक
चला
एक व्यवस्थित आहे ना तिला.
आणि माझ्या नणंदबाई पण आल्या, नाना पण आले, नानांसोबत आल्या त्या. तर आता सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या.
चला, आज मी काही जास्त कालपासून व्हिडिओ शूट केले नाही, तर माझा रोजचाच दर महिन्याचं म्हटलं तरी चालेल. आता तुम्हाला पण माहीत झाले खूप उष्णता वाढते, घरचे तर खूप बोलतात, चहा खूप पिते मी, फुलपात्रांनी पिते ना, खूप लेक्चर खाल्ले सगळ्यांचे, पण बोलता येत नव्हतं, त्यामुळे काल तुम्हाला व्हिडिओ नाही आला. बरेच त्यांच्या कमेंट होत्या की व्हिडिओ टाकत जा, वाट बघतो. आणि थोडं मला आवाज पण आज चेंज वाटू राहिला. तर सकाळी न सईला शाळेतून घेऊन आली ना, तर आहे ना इंजेक्शन वगैरे थंडाईचं इंजेक्शन आणलं, गोळ्या आणल्या आणि एक लिक्विड भेटले. ते लिक्विड लागलं लावलं का जिभेला पूर्ण जागा बधीर होते, तोपर्यंत मी बोलू शकते. काल मी म्हटले ते जातं काही नाही काही नाही, पण ते खूपच डेंजर, अजून जास्त वाढलं रात्रीतून. आणि मला सकाळी ना व्हिडिओ काढायला रा काल पण मला व्हिडिओ काढायला अजिबात नसं बोलता येत नव्हतं. बोलायला गेले की म्हणजे असं वळून जायचं शब्द, बोबडं बोलायचं. म्हटले नको सगळे हसतील. आणि मग मी काही व्हिडिओ शूट वगैरे काल काही केलं नाही, आराम केला. आणि म्हणजे मग आपलं आपलंच म्हटलं चला आज बरंच काही बघताय. मग सईचं आहे ना थोडंसं घेणं देणं राहिलं होतं, पुस्तकं ड्रेस वगैरे ते घेतलं. आणि ननंदबाई पण घरी आलेले आहे. आणि चला मग आता आमचे जेवण वगैरे पण झाले. ते अचानकच आलं, अचानकच सरप्राईज दिलं, आम्हाला माहीत पण नव्हतं. आणि मसाले भात वगैरेच केला होता, त्यांच्या आवडचाच होता मसाले भात, कारण मिस्टरांना उसळ आवडत नाही, मसाले भात केला होता. म्हटले चला त्यांना पण आवडतो. आणि आता आमच्याकडे दिंडी येणार आहे उद्या, लोणारवाडीच्या मावशीच्या घरी दिंडी येणार आहे, तिकडे जाणार आहे, ते पण खूप छान मस्त आहे. तर चला मग इथंच आजचे व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा छोटासा व्हिडिओ आहे, तर चला बाय बाय, गुड नाईट.